भाजपला धक्का, कट्टर कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असतानाच फलटण शहरातील मंगळवार पेठेतील भारतीय जनता पक्षाचे कट्टर कार्यकर्ते प्रवीण काकडे उर्फ बारीक वस्ताद अनिल बोबडे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यांनी मंगळवार पेठ येथे गेली पंधरा वर्ष एकनिष्ठेने काम केले होते. त्यांनी भाजपला रामराम ठोकत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. शिवसेना प्रवेशानंतर ते काय म्हणाले पाहूया.
हे प्रभाग क्रमांक दोन मंगळवार पेठेतले प्रवीण काकडे यांनी आज शिवसेनेमध्ये राजगटामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी ते आज आपलं मनोगत व्यक्त करतील.
मला राज्य राजगट योग्य वाट वाटतोय, त्याच्यामुळे मी प्रवेश करतोय.
अं, माझं नाव अनिल बुबडे. अं, मी राजेगटात प्रवेश करत आहे आज, कारण की ज्या अशा काही गोष्टी तिथं होतात की तिथे कोण जेणेकरून माणसांना काही किंमत दिली जात नाही. असे बरेचसे लोक आहेत, येतात जातात, आम्ही करतो, फक्त आश्वासन देतात. आतापर्यंत एक पंधरा ते सोळा वर्ष झाले तिथं कोणतंही काम कोणत्याही प्रकारे झालेलं नाही. आम्ही स्वतः जाऊन आम्ही स्वतः जाऊन पळून करतो आणि बाकीचे लोक येऊन तिथे बॅनर वगैरे लावून तिथे जातात. त्याच्यामुळे आम्ही आज निश्चय घेतला की आम्ही राज- राजे गटाच्या सोबत आम्ही जाणार आहे.
आज खासदार गटाला एक मोठा धक्का भेटलेला आहे मंगळवार पेठेतून. जी लोक पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एक निष्ठेने काम करतात खासदार गटात, त्यांचे मूल्य ओळखलं न जाता त्यांना डावललं जात आहे. हे बारीक प्रवीण काकडे म्हणजे आमचे बारीक, हे त्याचं एक उदाहरण आहे. आणि इथं राजे गटात त्यांना योग्य ती पोझिशन, शिवसेनेमध्ये योग्य ती पोझिशन, योग्य तो सन्मान दिला जाणार याची ग्वाही पूर्ण राजेगट देतो तुम्हाला. आणि अनिलला पण, अनिल बोबडेंना पण, की इथं तुमच्या प्रत्येक गोष्टीचा मान सन्मान राखला जाणार, तुमच्या शब्दाला इथं किंमत मिळणार. हे आज आम्ही राजेगट आणि सगळेच इथले पदाधिकारी, आपली ही एक फॅमिलीच आहे, हे सगळे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.